नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचं मी हार्दिक हार्दिक स्वागत करत आहे. आता आपण आपल्या सविस्तर व्हिडिओकडे जाऊयात. शालेय शिक्षण विभागाअंतर्गत राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळांमधील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन लाभांची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्याचा निर्णय हा घेण्यात आला आहे. मंत्रिमंडळाच्या अकरा मार्च दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीत निर्णय घेण्यात येऊन याबाबतचा शासन निर्णय दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजी हा प्रसिद्ध करण्यात आलेला आहे. राज्यातील या कर्मचाऱ्यांना कालबद्ध पदोन्नतीचा लाभसुद्धा मिळणार आहे. वित्त विभागाच्या एक एप्रिल दोन हजार दहा रोजीच्या शासन निर्णयान्वये सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेमध्ये सुधारणा करून शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्यात आली आहे. याद्वारे बारा वर्ष व चोवीस वर्षाच्या नियमित सेवेनंतर राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजनेचे लाभ अनुज्ञेय करण्याचे आदेश शासनाने निर्गमित करण्यात आलेले आहे. तसेच ही योजना पाच जुलै दोन हजार दहा रोजीच्या शासन निर्णयान्वये राज्य शासकीय कर्मचाऱ्यांमधील एकाकी पदांना लागू करण्यात आली आहे. तथापि राज्यातील मान्यताप्राप्त शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना ही सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना आपोआप लागू होत नसल्याने शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना राज्य शासकीय कर्मचाऱ्यांसाठी लागू असलेली सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्यासंदर्भात सातत्याने मागणी होत आहे. तसेच माननीय उच्च न्यायालयाने एकोणीस ऑगस्ट दोन हजार चौदा रोजी खात्यातील खाजगी संस्थातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सुधारित आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबतची कारवाई सत्वर करण्याचे आदेश दिले आहे. त्या अनुषंगाने राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळेतील शिक्षक शिक्षक कर्मचाऱ्यांना सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याचा निर्णय हा घेण्यात आला. अखेर माननीय मंत्रिमंडळाच्या दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी झालेल्या बैठकीमध्ये राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळांतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दोन लाभाची सुधारित सेवा अंतर्गत आश्वासित प्रगती योजना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार शालेय शिक्षण विभागाअंतर्गत राज्यातील खाजगी संस्थांमार्फत चालवण्यात येणाऱ्या मान्यताप्राप्त प्राथमिक, उच्च प्राथमिक, माध्यमिक व उच्च माध्यमिक अनुदानित शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसपासून लागू करण्यास दिनांक चौदा मार्च दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये मंजुरी देण्यात आलेली आहे. सदरील शासन निर्णय आपल्याला डाउनलोड करण्यासाठी आपण कृपया W W W dot Maharashtra dot government dot in या वेबसाईटवरून सदरील शासन निर्णय हा डाउनलोड करू शकता. व्हिडिओ आवडले असल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.